नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे फोर व्हीलर असून सुद्धा आम्ही आमची सगळी गँग निघालेली चलत चलत गावाच्या रस्त्याने, कारण आम्हाला कोणालाच गाडी येत नाही. त्याच्यामुळं यांच्या एका मित्रांना बोलवले, ते यायला तोपर्यंत आम्ही आवरून बसलो होतो. तर म्हणलं चला चलत चलत, त्याच्यासाठी गाडी असून पण उपयोग नाही. हे असलं हे हे होतंय प्रत्येक वेळी कुठं पण जायचं असलं की दुसऱ्याला बोलू वाटत नाही आणि आम्हाला दोघाला पण येत नाही आणि त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतोय. तर आणि ड्रायव्हर लावायला महिनाभर आम्ही तर कुठं जास्त जातच नाही, त्याच्यामुळे ड्रायव्हर लावायला पण परवडत नाही. त्याच्यामुळं मी लवकरच क्लास जॉईन करते करते गाडी शिकण्याचा. लवकरच म्हणण्यापेक्षा परवापासून वीस तारखेपासून मी ड्रायव्हिंग क्लास लावते आणि शिकायला जाते. कारण शिकवण्यासाठी गाडी आहे आमच्याकडं, पण शिकवण्यासाठी परत कोणाला तरी बोलावं लागतंय. सो प्रत्येक वेळी बोलवा जा तसं नाही बरोबर वाटत. शिकायचं म्हणून ड्रायव्हिंग क्लास करून लायसन प्लस ड्रायव्हिंग सगळं शिकतोय. तर आलेली आमची गाडी, आमची मैना सुंदरी. हे बघा, शिवपार्टीला डायरेक्टच पुढं चाललाय. त्याच्यामुळे मी आता लवकरच म्हणजे परवापासून वीस तारखेपासून जॉईन करते. सकाळी मॉर्निंगला क्लास असेल, एक महिन्यासाठी लायसन वगैरे सगळं काढून देणार आहेत. तर चला आता आम्ही कुठे चाललोय, तर आम्ही चाललो हॉस्पिटलला शिवला घेऊन बीडला, आणि मम्मी चालली तिच्या माहेराला, तिथे बीडच्या जवळच आहे. आम्ही पहिलं हॉस्पिटलला जाणार आहेत, त्याच्यानंतर शिवला कानातले करणार आहेत आणि त्याच्यानंतर मम्मीच्या माहेरात जाणार आहेत आणि त्याच्यानंतर वापस रिटर्न येणार आहेत. तर आता हे आता मस्त लांबून फिरून आलो, आता जवळ जवळचं फिरतो आणि जातो मस्तपैकी. अशी आली गाडी <laughs> तर बघा किती मस्त रोड आहे. तर आम्ही रानात आलो होतो मम्मीकडं, थोडं थोडं खाल्लं, मी खाल्लं, शिवने नाही खाल्लं, त्याच्या पप्पांनी नाही खाल्लं. मला मला भूक लागते. सकाळी मी काय खाल्लं होतं, हां सकाळी आम्ही सुप्यावरून ना बटर आणले होते, तर ते टेस्ट करायचे होते, खाल्ले, एवढे काय मला आवडले नाही. खारी आणायची होती पण खारी आम्ही तिथंच खाल्ली, तर ती आवडली नाही म्हणून मग बटर आणले. बटर इथं आणून खाल्ले तरी पण एवढे काही टेस्टी नव्हते, पहिल्यासारखी चव नाही राहिली कुठं आरा झालं तरी. तर चला जातो आता आम्ही. पुढे जाऊ आणि लवकर शिकते, लवकर तुम्हाला दाखवते मी कशी. बस पलीकडे. आव ग माय, आव.
लय डेंजर होती मामा मामाच करायला लागलाय. त्यांना नाही, त्यांना नाही. हो माग, हो माग.
ती मम्मी म्हणती येऊ नको. येऊ का कसं?
त्यांना नका, त्यांना नका.
येऊ का? येऊ का?
नग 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 नग. तू माग जाणार तिथं बस गपची.
त्याच्या कानाच्या कडून काळ काय बुके हाणायचं काय हे र?
काळा टीका आहे.
हा, हा.
काय?
तू इथं ये, नाही तर मला खाली उतरून दे.
हा.